विषय असा आहे, भेटत काहीच नाही आणि कमी काही पडतच नाही.
हा. हा.
हो.
<laughs> मित्रांनो बघा, बैलगाडी क्षेत्रात भेटत काहीच नाही आणि कमी बी काही पडत नाही असं यांना उद्गार काढलेले आहेत.
कमी काय पडत
आणि आज किलोमीटर किती आहे तुमचं?
आमचं 400 450 किलोमीटर.
450 किलो.
हा.
450-500 किलोमीटर वरनं आज पेडगावच्या माळावरती न पावसाची तमा न कशी.
आणि म्हणजे असं लय आनंद वाटतो.
हो, मैदान आहे.
बैल कुठली तुला आवडतो, कुठला बैल?
बकासूर, परत ना सोन्या, गरुडा.
हा. मंडळी, जय जवान जय किसान. आपण पेडगावच्या मैदानामध्ये आलेलो आहे. मैदान उद्या आहे, परंतु अनेक बैलगाडी मालक आजच्या या मैदानामध्ये आधीच उपलब्ध झालेले आहेत, आधीच उद्याच्या मैदानासाठी आलेले आहेत, कारण लांबून आलेले आहेत. गाडी कुठून आलेली, काय किती बैल आलेले आहेत, हे सगळं आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. आपल्या बरोबर दादा नमस्ते.
नमस्ते.
कुठून आलाय काय?
आम्ही बोरखेडा, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना येथून आलोय.
हा, जालना जिल्ह्यातून आलाय. कधी निघाला होता काय?
जालना जिल्ह्यात. काल सकाळी निघालो होतो.
किती तासाचा प्रवास करून इथं आलाय?
जेमतेम 10 तासाचा प्रवास.
10 तासाचा प्रवास करून, 10-12 तासाचा प्रवास करून मित्रांनो इथं आल्यात.
हो.
कुठली कुठली बैल आणलेत?
हे चार बैल आणले आम्ही.
हा, बैलांची माहिती घेऊ.
हा सोन्या इकडला. हा.
तत्पूर्वी एवढ्या लांब येण्याचं कारण काय बाबा तुमच्याकडे बी, आणि आज तुम्ही एवढी मोठी बैलगाडी शर्यत आहे, इकडे यायचं कारण काय?
हो. मैदान रीतसर होते इकडले आणि त्यानंतर मानाचं हिंदकेसरी मैदान आहे.
हा हा हा, आणि नाव पण होतंय ना बैलांचं.
हा, नाव पण होते त्यामुळं.
मित्रांनो यांच्यावर तर बोलूया. तत्पूर्वी बघा कशी असते बैलगाडी शर्यत. समोर त्यांना आपलं व्हेज भात आणि त्याच्याबरोबर भात बनवायचं चाललंय ना, तुमच्या भाषेमध्ये चावल म्हणतात, कोण काय म्हणतंय, भात बनवायचं चालू आहे.
हा.
तुम्ही इथं व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकताय, एकदम झणझणीत कार्यक्रम आहे आणि रानात बनवलेलं काय सुद्धा खायला चांगलं लागतंय.
खिचडी वगैरे. हो.
दादा तत्पूर्वी आपल्या बैलांची थोडीशी माहिती द्या की बाबा आता ह्या बैलाचं नाव काय आहे?
सोन्या.
हा, कुठं तिकडे तुमच्याकडे किती फायनल झालेत? शंकरपट असतो ना तुमच्याकडे?
शंकरपाटामध्ये कायम गुलाल.
हा, किती फायनल झालेत किंवा काय?
जेमतेम आता 1.5 वर्षापासून काही मोजलं नाही, पण कंटिन्यू गुलाल.
दाताला काय आहे?
नेमका दुसरा झाला.
आता ही गाडी ह्याच्याबरोबर कुठला पळणार?
हा विराट.
हा पण घरचा, दोन्ही आपली घरचीच आहे.
हा, घरचा साज.
विराट.
विराट.
मित्रांनो बघू शकता विराट बसलाय, आपण लांबनच बघूया, बसू द्या. लांबून बैल आलाय जवळपास 10-12 तासाचं अंतर. विराटचं काय किती फायनल किंवा काय?
कंटिन्यू सोबतच आहे.
हा,
हा, दोन्ही पण 1.5 वर्षापासून माझ्याकडे आहे, 1.5 वर्षापासून कायम गुलाला.
ह्याचं काय दाताला काय?
दाताला दुसरा झाला.
दुसरा झालेला आहे.
हा.
बघा बारका पोरगा, त्याला त्याच्यावरती किती जीव आहे, तो पण आलेला आहे, त्याच्यावर बी थोडस बोलू. अजून दोन बैल आहेत, ती पण बैल आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. हा मोठा बैल, हा बानेगावचा.
हा रंगा बानेगावचा. हा, राजूर गणपती आहे ना, त्या साईडचा रंगा.
हा हा, आता हा काय दाताला वगैरे काय?
दाताला हा साईदाती.
सायदाती.
हा.
आणि ह्याचं काय फायनल वगैरे?
हा पण कायम गुलाल.
गोलाला आहे.
हो.
म्हणजे आज तुम्हाला अपेक्षा आहे पेडगाव, काय तुम्हाला या मैदानाची अपेक्षा काय आहे?
अपेक्षा एवढीच आहे की गुलाल भेटावा बस.
गुलाल भेटावा एवढ्या लांब आल्यासारखं.
हो. हो.
दुसरा अजून एक खोंड आहे, तो पण बघूया मित्रांनो.
हा.
बैल सर्वात महत्वाचं की तुमच्या इकडच्या लोकांना मानलं पाहिजे, एका दाव्यावरची तुम्ही सवय लावताय जेणेकरून त्याला त्रास नाही झाला पाहिजे.
हो, त्रास नाही होत. हा गरुडा.
हा गरुडा, हे काय दाताला दुसरा असेल हा.
हा दुसरा आहे.
हा, ह्याचं पण फायनल आहे.
फायनल काय.
हीच गाडी घरच्याच पाहणार.
हा, ही घरची गाडी आहे आणि ती घरची गाडी आहे.
बर बर.
दोन गाड्या असो.
मित्रांनो बघा, बांधण्याची पद्धत बघा, एका दाव्यावरती रिलॅक्स मध्ये बैल सुद्धा राहू शकतात. तिकडे दाखव जरा, एका दावावरती बैल बांधलेली आहेत आणि बैल सुद्धा रिलॅक्स राहतात. आपल्या बरोबर अजून दादा आहेत, त्यांच्याशी थोडस आपण बोलणार आहोत. दादा, काय एवढ्या लांबून आलाय, काय अपेक्षा आहे तुम्हाला?
अपेक्षा काय, फक्त बैल गुलालात राहायला पाहिजे आणि थोडं बैलाचं नाव होतच आता, तिकडे पण नाव चालूच आहे, पण या भागात थोडी चर्चा.
हा, आमच्या इकडं घाटात पळल्यानंतर नाव होतंय, जसं लखनचं झालं तिकडचं,
हा हा हा.
हा,
अर्जुनचं झालं.
आणि
लखन, बब्या,
हा
आमच्याकडचे बरेच बैल असे सक्सेस झाले इकडे
अर्जुन भरपूर
हा,
आमच्याकडे.
आमच्या सोबतच पळणार आहे सेकंड पटावर.
तुमच्या बरोबर पाहणार आहे म्हणजे बाब्या वगैरे सगळ्याबरोबर पळालेत का तुमची बैल?
हो हो.
लखन म्हणा, अर्जुन म्हणा.
लखन, अर्जुन, बब्या, त्याच्यानंतर नायगावांचा अर्जुन एक, राठोड सरांचा आमच्या.
हा हा हा. अजून किती त्या भागातली तुमचे किती बैल येतील तरी अंदाजे?
आमच्याकडं 200च्या वर गाडी येईल, 200-300 गाडी येईल.
यावेळेस तरी भरपूर आलेले आहे, जेमतेम 300 350 गाडी नोंद झाली.
नोंद झालेली तुमची.
येणाऱ्या गाड्या 200च्या प्लसच आहे.
मित्रांनो बघा, नाशिक भागातून 200-250 गाडीची नोंद झालेली असं सांगते. 200च्या वरती गाड्या येणार आहेत. अजून बैल वरती बांधलेले आहेत, त्या पण बैलांविषयी आपण थोडस जाणून घेऊया. काय तुमच्याकडे तर आहेच बैलगाडी शर्यतीचा नाद, पण आमच्या भागामध्ये जास्त आहे.
हो,
नक्की तुम्हाला काय मिळतंय बैलगाडी शर्यतीतून?
नाही, फक्त आनंद,
आनंद.
आनंद.
आनंद आणि नाव.
आणि व्यवसाय काय, एवढ्या लांब याचा खर्च करायचा गाड्यांचा?
खर्च खर्च बाकी काय ना.
व्यवसाय शेती वगैरे, आणि मी एक वेटरनरी डॉक्टर आहे.
हा, बर बर बर.
हो
डॉक्टर म्हणजे तुम्हाला या क्षेत्रातला अनुभव, वेटरनरी डॉक्टर आहेत.
हो
यात विषय असा आहे, भेटत काहीच नाही आणि कमी काही पडतच नाही.
हा हा.
हो.
<laughs> मित्रांनो बघा, बैलगाडी क्षेत्रात भेटत काहीच नाही आणि कमी बी काही पडत नाही असं यांना उद्गार काढलेले आहेत.
कमी काय पडत.
आणि आज किलोमीटर किती आहे तुमचं?
आमचं 400 450 किलोमीटर.
450 किलो.
हा.
450-500 किलोमीटर वरनं आज पेडगावच्या माळावरती न पावसाची तमा न कशाची तमा. बघा सगळीकडे तुम्ही आभाळ आलेलं आहे बघू शकताय. आभाळ आलेला असताना सुद्धा या पेडगावच्या मैदानावरती माळावरती येऊन थांबलेले आहेत. त्यांचे सहकारी बंधू, जेवणाचा कार्यक्रम चाललेला आहे, गरम गरम जेवण होईल, जेवण करतील. तोपर्यंत आपण दुसऱ्या बैलांचं माहिती घेऊया. मित्रांनो बघा, बैल आली की लगेच ज्याला बैलाची आवड असते तो बी लागला. एवढी एवढूसा पोरगा कुठला बाळा?
पेडगावचा.
मग तू आता इथंच थांबला का येऊन?
हो.
ओळखीची झाली लोक.
हो.
काय मैदान तुला काय भेटतंय आनंद?
आनंद भेटतो आणि म्हणजे असं लय आनंद वाटतो.
बैल कुठली तुला आवडतो, कुठला बैल?
बकासूर, परत ना सोन्या, गरुडा.
हा, बरंच भरपूर बैल आवडते तुला.
हो.
आज आता ह्यांचे बैल सुद्धा चांगली ती, ह्यांच्या बरोबर थांब, त्यांना काय लागलं बिगलं गावात आणून द्या.
सोबत घेऊन जातो आम्ही जालन्याला.
हो.
हा, जालन्याला जातोय का?
नाही.
किती होते शाळेला?
सातवीला.
छान. आलाय पेडगावचाच आहे, पण बैल दिसले की लळा लागलाय. यांचं सगळ्यांचा कार्यक्रम चाललाय, त्या ठिकाणी येऊन थांबण्याचं काम केलेलं आहे. अजून बी काय लोक आहेत, हे पण आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. बैल बसलेली आहेत बघा, लांबून कंटाळून आलेली आहेत. जेवणाचा बेत चालू आहे. तांदूळ मिसळण्याचं सगळं साहित्य येताना घरूनच घेऊन आला का सगळं?
हो हो.
फोडणी द्यायचं काम चालू आहे मराठी भाषेत.
आमचे आचार्य.
आचारी आचारी काय ना माळकरीच दिसते. त्याचबरोबर संकेत बाबर बी आलेत. दोन जबरदस्त बैल बघा आलेली आहेत. बैलाचं शरीर बघा कसं आहे जबरदस्त, आणि चरायला काम चालू केलेलं आहे. बैलाला ठेवण कशी आहे, शरीर कसं आहे, आणि हे पण आदत बच्चा दिसतोय, पण जबरदस्त असा बैल आहे. खरोखर बैलाचा रुबाब बघा कसा आहे. नाव काय, राणा आहे का? धरा की त्याला. जबरदस्त बैल आहे. माईक लावतो, अंगावर येत नाही ना. <laughs> काका नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
कुठून आलाय?
वाशिम.
वाशिम जिल्हा.
वाशिम जिल्हा.
काय बैलाचं नाव आहे?
राणा.
राणा. तिकडं काय शंकरपटालाच पळतोय?
हो. सेकंद लय गेले फायनल, भरपूर.
किती फायनल वगैरे तिकडे? भरपूर फायनल आहे. इकडे पहिल्यांदाच आलाय का?
ते नाही, इकडे खेळायलो
इकडे कुठं फायनल वगैरे?
पुण्यामध्ये.
कुठं पुण्यात केले?
फुलसंगी फलसंगी ते वडकी फडकी सगळा खेळायलो.
सगळीकडे खेळाय.
हो.
फायनलला राहिली गाडी?
हो, फायनल.
आणि तो पलीकडं
ते बी तिकडेच खेळायला.
आदत आहे का तो?
हो, आता.
त्याचं काय नाव आहे?
भोवऱ्या.
मित्रांनो बघा, दोन्ही बैल जबरदस्त आहेत आणि बैलांचा पार आता उद्या पळताना आपल्याला बघायला. कर्जतला आला होता का हे वासरू?
हम्म?
कर्जतला होता का नाही ना?
नाही नाही.
बैलांचं बघा रुबाबानी. कधी निघाला होता, कधी आला इथं?
आम्हाला 2 दिवस झाले गेले.
2 दिवस राहतच आला इथं.
हो.
आता आदतला पाहणार आहे का ओपनला?
एक ओपनला, एक आदातला.
हा ओपनला पाहणार आहे का?
हो, राणा.
म्हणजे ह्याचा पायरा केला इकडचा केलाय का?
इकडचाच आहे.
कुठला पायरा आहे काय?
आणखी नियोजन नाही त्याचं.
हा नाही का?
हम्म.
आणि ह्याच
यांचंही नियोजन नाही, आज नियोजन लागेल.
हो आज नियोजन लागल. म्हणजे असंच आलेलं आहे तुम्ही, फक्त पावते फाडलेले आहेत.
हो. हो ते.
मित्रांनो बघा, बिना नियोजन करता आलेत, परंतु बैल पाळणारे असल्यावर नियोजन होतंय.
हो.
नक्कीच तुम्हाला शुभेच्छा पेडगाव मैदानासाठी.